नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत रागाने गाडीमध्ये बसतो, तर कला खूप रडत असते दिनकर आणि संगीताच्या मिठीत पडून, कारण ती आपल्या सासरी जायला निघलेली असते. तर अद्वैत रागाने आपला फोन घेतो आणि तो कुणाला तरी फोन करून विचारतो की मला आत्ताची आत्ता मी तुम्हाला जो फोटो पाठवला ती नैना खरे ती कुणासोबत पळून गेली याची मला डिटेल माहिती हवी, आणि रागाने गाडीत आपला फोन फेकून देतो. तर कला खूप रडत असते सुकन्याच्या गळ्यात पडून सुद्धा. सुकन्या म्हणते की बाळा सुखाने संसार कर. अद्वैतला मात्र खूप राग येतो आणि ही सर्व यांची काय नाटकं सुरू आहेत म्हणून तो ड्रायव्हरला हॉर्न वाजवण्यासाठी सांगतो, त्याशिवाय ह्या हलणार नाही. तेव्हा कला मागे वळून पाहत असते, तर दिनकर म्हणतो की कला चल, आणि तिला हाताला धरून गाडीत बसवतात. तेव्हा कला खूप रडत असते, तर संगीता म्हणते की खरंच बाळा खूप मोठी चूक झाली, सुखात राहा. तर सुकन्या म्हणते की हो बाळा तू आनंदी राहा, आणि संगीताला समजावते. दिनकर सुद्धा रडतच कलाला म्हणतो की जे तुला सांगितले ते लक्षात राहून दे आणि अंबाबाई तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा कला ही अद्वैतला गाडीमध्ये म्हणते की जरी लग्न झालं असले तरी तू लक्षात ठेव, कारण मी तुझा नवरा म्हणून कधीही स्वीकार करणार नाही. तर अद्वैत सुद्धा रागाने म्हणतो की तुझेच काय, मीच तुला सात जन्म बायको म्हणून स्वीकारणार नाही, ते सुद्धा शक्यच नाही. आणि एकमेकांकडे रागाने बघू लागतात आणि रागाने तो ड्रायव्हरला निघण्यासाठी सांगतो. तेव्हा सर्व निघून गेल्यानंतर दिनकर देवी आईला हात जोडतो आणि अंबाबाई प्लीज कलावर लक्ष ठेव, तिकडे सुद्धा तू सदैव तिच्या पाठीशी राहा. तेव्हा गाडीमध्ये कलाला सर्व काही हे मागचे क्षण आठवतात, लग्नामध्ये झालेला सर्व प्रकार. आणि अद्वैत रागाने कलाकडे बघत त्याला सुद्धा आत्तापर्यंतचे कला जे भेटलेले क्षण आठवू लागतात. ते सर्व आठवून अद्वैत विचार करतो की आजपर्यंत मी कधीच कुणाचे वाईट केले नाही, मग माझ्यासोबत हे असे का घडले? नैनावर तर इतक्या मनापासून मी प्रेम केले आणि हे असे अचानक झालेले नाही, नक्कीच या दोघींचा यामध्ये प्लॅन असणार. या प्रकरणाच्या मुळाशी गेल्याशिवाय मी काही शांत बसणारच नाही. त्या नैनाला तर मला उत्तर द्यावेच लागेल. तर अद्वैत हा भयंकर राग व्यक्त करत असतो. तर कला सुद्धा त्याच्याकडे बघत मनात विचार करते की नैनाताई तू कुठे गेली आणि नक्की तुझ्यासोबत काय घडले आणि माझ्यासोबत सुद्धा हे काय घडले माहिती नाही. ज्या श्रीमंतीचा आणि या लोकांबरोबर माझ्या फक्त आजपर्यंत तिरस्कार करण्यात आला आणि अशाच माणसाची माझं लग्न सुद्धा झाले. मी आजपर्यंत कुणाचेच वाईट केले नाही आणि माझ्याबरोबरच हे असे का घडले म्हणून दोघांच्या मनात सुद्धा तेच प्रश्न उभे राहतात. त्यानंतर इकडे राहुल आणि नैना हे एकमेकांच्या मिठीत असतात. तर नैनाला टेन्शन येते की घरची परिस्थिती काय असेल, मम्मा सुद्धा खूप हर्ट असेल आणि बाबा सुद्धा, आणि काजलने जर त्यांना सर्व काही सांगितले तर नसेल ना. राहुल म्हणतो की नैना कशाला इतकं टेन्शन घेतेस? तर नैना म्हणते की पुढे काय होणार, खरंच मला टेन्शनच येते, तशी आता मी पूर्णपणे तुझीच झाले, एकदा आपले लग्न झाले. तर राहुल म्हणतो की नैना इतका विचार नको करूस आणि मी आहे ना, सर्व काही व्यवस्थितच होणार. आणि तो नैनाला मिठीत घेतो आणि नैना, आत्ता स्ट्रेट होण्याची वेळ तुझी नाही तर अद्वैतची आहे. त्यानंतर इकडे सर्वजण घरी येऊन पोहोचतात. तर सोहम हा अद्वैतच्या गाडीजवळ येतो आणि दादा आता गृहप्रवेशाचा विधी करायचा, त्यामुळे त्यांना खाली उतरण्यासाठी सांगतो. तेव्हा सोहम कलाला सुद्धा ताई बोलून खाली उतरवतो आणि सर्वजण हे गृहप्रवेशाची तयारी करतात. सरोज मात्र ही तोंड वाकडे करून उभी असते. तेव्हा आबा हे रजनीला औक्षण करण्यासाठी सांगतात. तर रजनी तयार होते. तर लगेच सरोज म्हणते की थांब रजनी. सरोजचे ते बोलणे ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो आणि सरोज डायरेक्ट जे माप ते ओलांडण्यासाठी ठेवलेले असते ते बाजूला ठेवते. आबा म्हणतं की सरोज काय करतेस तू हे, त्या दोघांना आत तर येऊन दे. तेव्हा सरोज म्हणते की आबा, आत्तापर्यंत मी तुमचे सर्व काही ऐकले, परंतु आता यापुढे मी सहन करणार नाही आणि कलाकडे बघत या मुलीला मी माझ्या घराचा उंबरठा सुद्धा ओलांडून देणार नाही असे म्हणते. माझ्या मुलाची बायको आणि सून म्हणून मी हिचा कधीही स्वीकार करणार नाही. आबा म्हणतात की सरोज ऐकून तर घे. सरोज म्हणते की काय ऐकून घ्यायचे आबा, आज माझी सुद्धा फसवणूक झाली आणि आज या खोटारड्या मुलीने माझ्या मुलाला सुद्धा फसवून त्याच्याबरोबर लग्न केले. आजपर्यंत अनेकदा हिने आपल्या घरामध्ये घुसण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण आता नाही. आजपर्यंतचा सर्वात मोठा कहर म्हणजे माझ्या मुलाचं आयुष्याचं वाटोळं हिने केले आणि हे सर्व माहिती असून सुद्धा तुम्ही मला तिला घरा घेण्यासाठी सांगता आणि कलाकडे हात दाखवत हिची लायकी सुद्धा नाही माझी सून म्हणून घेण्याची असे बोलते. कला आणि काजलला खूप वाईट वाटत असते आणि इतर बाकी सर्वांना सुद्धा. तेव्हा कला मात्र खूप रडत मनात विचार करते की नवरी जेव्हा लग्न होऊन घरी जाते तेव्हा सर्वजण किती आनंदात असतात. घरात पहिले पाऊल टाकताना तिच्या मनामध्ये भविष्याचे पहिले स्वप्न असते, परंतु आज मला येथे माझं भविष्य दिसतच नाही. जेव्हा जेव्हा मी या घरात आले तेव्हा तेव्हा फक्त या घरात माझा अपमानच झाला. आई अंबाबाई, हे सर्व तू का घडून आणले ग? याच घराशी तू माझी गाठ का बांधलीस? तेव्हा सरोज म्हणते की काय ग, कसला विचार करतेस? आता या घरामध्ये कसे घुसायचे याचाच विचार करतेस ना? आणि आज आम्ही सकाळी इतके आनंदात होतो की माझ्या मुलाचं ज्या मुलीवर प्रेम आहे तिला आम्ही घरी घेऊन येणार होतो. लक्ष्मीच्या पावलांनी माझी सून घरी येणार होती. माझ्या पदरात आज माझ्या मुलाचा आनंद होतो, परंतु नाही, आज तुम्ही माझ्या पदरात फक्त टाकली ती माझ्या मुलाची फसवणूक आणि ते सर्व तुझ्यामुळे आणि तुझ्या घरच्यामुळे तुम्ही लोकांनी मिळून आमच्या घरची सर्व स्वप्ने आमची धुळीस मिळवली. तुझी माझ्या घरात येण्याची तर काय, उंबरठ्यावर उभी राहण्याची सुद्धा लायकी नाही ग, चालती हो इथून, म्हणून ती कलाला तेथून जायला सांगते. तेव्हा कला खूप रडत असते. तर आबा म्हणते की सरोज थांब, तू रागात आहे म्हणून मी काही बोललो नाही, तुझा उद्रेक मी समजू शकतो, परंतु जे काही झाले त्यात या पोरीचा काय दोष ग? आणि प्रदीप तू समजव ना या सरोजला.
तेव्हा सरोज म्हणते, आबा मग कुणाचा दोष आहे हो, हिचा नाही. ही मुलगी समोर दिसली तरी माझ्या मुलाच्या डोक्यात तडीक उभी राहते आणि अशा मुलीबरोबर मी त्याला राहायला सांगू का? कुठल्या तोंडाने मी त्याला तिच्याबरोबर संबंध जोडायला सांगू? आजपर्यंत मी माझ्या मुलाच्या मनाविरुद्ध कधीही वागले नाही आणि या मुलीसाठी मी आज त्याला ही गोष्ट करायला लावू का? ज्या मुलीने मुळे माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद होणार हे मला दिसते तरी सुद्धा मी तिला घरात घेऊ का? प्रदीप सुद्धा सरोजला समजावतो, परंतु सरोज काही ऐकायला तयार नसते आणि सरोज प्रदीपला म्हणते की जशी मी आयुष्यभर तडजोड केली तशी सुद्धा माझ्या मुलाला मी आयुष्यात तडजोड करायला सांगू का? प्रदीप म्हणतो की तसे नाही. तर सरोज म्हणते की कसे आहे मग? तेव्हा रोहिणी सुद्धा म्हणते की सरोज तुझे काही वागते ते मला समजते, कारण मनाविरुद्ध जे लग्न झाले ते आयुष्यभर तडजोड करावीच लागते. तेव्हा रोहिणी आबांना सुद्धा म्हणते की माझंच उदाहरण घ्या की जिवंत उदाहरण तुमच्या समोर असून सुद्धा तुम्ही परत तेच करता. आणि सरोजला म्हणते की सरोज वहिनी दुसऱ्या कुणाला समजत नसेल परंतु तुला नेमकं काय म्हणायचे ते मला समजते. आणि मुद्दाम आणखीन सरोजला पेटवण्याचा प्रयत्न करते आणि मुद्दाम म्हणते की मी जे काही आतापर्यंत भोगले ते वैरेला सुद्धा भोगायला येऊ नये आणि योग्य जोडीदार न मिळणे हे आपल्या घराण्याला मिळालेला शापच आहे आणि अद्वैतला सुद्धा हा शाप भोगावाच लागणार. तेव्हा मात्र कलाला रोहिणीने जे काही सांगितलेले असते की नयना येईपर्यंत कलाला त्या जागी उभे करा हे आठवते. तेव्हा कला लगेच रोहिणीला म्हणते की तुम्हीच तर, परंतु सरोज लगेच मध्येच बोलते, मी आहे माझ्या मुलाची मी फरफट होऊन देणार नाही. आणि कलाला म्हणते की तुला काय वाटले की तुझं चांदेकर होण्याचे स्वप्न मी तुला पूर्ण होऊन देईल का? अजिबात नाही. तुझी आई, तुझी बहीण, तुझे सर्वजण खोटारडे आहेत. नावाचंच फक्त खरेपणा आहे, बाकी सर्व खोटे. काजलला सुद्धा खूप राग येतो. तेव्हा कला रडतच हात जोडते आणि मी सर्व माझ्या कुटुंबाच्या वतीने तुमची माफी मागते. आमच्या हातातून जे काही झाले ती एक खूप मोठी चूक होती, परंतु आम्ही तुमची फसवणूक केलं हे सुद्धा मला मान्य आहे. आईला अगोदर वाटले होते की नैनाताईचं लग्न झाल्यानंतर सर्व काही ठीक होईल, परंतु नैनाताई भर मंडपातून निघून गेली. तेव्हा आईला खूप मोठा धक्का बसला. नैनाताईंनी हे असे का केले हे आम्हाला कुणालाच कळले नाही. आणि काजलने नैनाताईला शोधण्याचा खूप प्रयत्न केला. अख्खं कोल्हापूर तिने पिंजून काढले, परंतु नैनाताईचा कुठेच पत्ता लागला नाही. ती कुणाबरोबर गेली, कुठे गेली आम्हाला खरंच काही माहिती नाही. आणि हे सर्व तेव्हा माझ्या बाबांना सुद्धा माहिती नव्हते. आणि तेवढ्यात म्हणून रोहिणीकडे ती बोट दाखवायला सांगते, परंतु सरोज लगेच मध्ये म्हणते की तुझी ही भाषणबाजी बंद कर. रोहिणी मात्र घाबरते. सरोज म्हणते की तुझ्या घरच्यांनी तर खूप मोठे प्लॅनिंग केले होते आणि आता पुढचे सुद्धा प्लॅनिंग केलेलेच असणार. कुठून तरी एकतरी मुलगी या चांदेकरांच्या घरामध्ये आलीच पाहिजे. एक गेली पळून आणि मग दुसरीला उभे करू आणि काही करून एकतरी मुलगी तुम्हाला अद्वैत चांदेकरच्या गळ्यात बांधायचीच होती, परंतु मी असे होऊन देणार नाही. मला तुमचा डाव पूर्णपणे कळलाय आणि एक क्षण सुद्धा तू माझ्या मुलाच्या शेजारी उभी राहू नकोस, मला ते सहन सुद्धा होणार नाही, चालती हो इथून. आणि कलाला ती धक्क्या मारून बाजूला लोटून देते, तर काजल धरते. काजलला खूप राग येतो, परंतु कला काजलला शांत करते. तर सरोज पुन्हा धक्का देते, तर प्रदीप म्हणतो की सरोज काय करतेस तू? सरोज म्हणते की मी तिला घराच्या बाहेर काढते आणि ती जर गेली नाही तर तिला धक्के मारून बाहेर काढते आणि तुम्ही कोणीही मला थांबवायचे नाही म्हणून सरोजला चक्कर येते आणि ती खाली पडते. तर अद्वैत म्हणतो की आई शांत हो, काय होते तुला? तेव्हा कला ही पहिलं पाऊल टाकून आतमध्ये यायला लागते. तर अद्वैत म्हणतो की खबरदार, माझ्या घरात पाऊल टाकले तर चालते हो इथून. तेव्हा कला मागं पाऊल घेते आणि मी आनंदाने येथे थांबले नाही, माझ्या आईबाबांची मला काळजी आहे म्हणून मला येथे यावे लागले आणि माझ्याकडे लक्ष देण्याऐवजी तू तुझ्या आईकडे लक्ष दे, जरा पाणी दे त्यांना आणून. तर सरोज कलावर ओरडते आणि गप्प बस, आम्ही आमचं बघून घेऊ, माझ्या मुलाला तुला काही सांगायची गरज नाही असे रागाने सरोज कलाला म्हणते. रजनी आणि अद्वैत सरोजला हाताला धरून आतमध्ये बसवतात. तर रजनी पाणी आणण्यासाठी जाते. अद्वैत म्हणतो की आई प्लीज स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा आबा म्हणतात की सरोज बाद झाले, इतका राग नको हे करू, कारण त्रास तुलाच होईल फक्त. तेव्हा रोहिणी पुढे येते आणि एक्झॅक्टली आबा जे म्हणतात ते खरे आहे. सरोज रोहिणी जरा बॅलन्सने वाग, तू चांदेकर आहे, तुझी लेवल काय काय वागतेस तू? तेव्हा आबा रोहिणीवर ओरडतात आणि तोंड सांभाळून बोल. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड मी तोंड सांभाळूनच बोलते. चांदेकर ज्वेलर्सचा बिझनेस एका हाताने सरोज वहिनी सांभाळते, मायनस झाले तेही व्यवस्थित मॅनेज करते, सर्व स्टाफला सांभाळते आणि आत्ता यावेळी कशी वागते ही? मला मान्य आहे की थोड्या वेळापूर्वी मी सुद्धा कलाविषयी बोलले होते, परंतु आत्ता जे काही तू वागते ना ते व्यवस्थित नाही. प्लीज एकदा कलाचा विचार कर, तिच्या चेहऱ्याकडे बघ. तेव्हा अद्वैत म्हणतो की आत्या प्लीज शांत राहा आणि त्या मुलीची बाजू घेऊ नकोस, त्या मुलीने आपल्या सर्वांची फसवणूक केली. तर रोहिणी म्हणते की ह्या सर्वांमध्ये तिच्या एकटीचा दोष नाही, नैनाशी लग्न करण्याचा निर्णय तुझा होता. सरोज वहिनीने सुद्धा खूप विचार केला होता, त्यानंतर सर्व काही ठरले. हिऱ्यांची पारख करणारा तू, मग तुला नैनावर कसा संशय आला नाही? आणि सरोज वहिनी तू सुद्धा घरचं बाहेरचं सर्व काही उत्तम मॅनेज करते, मग तिच्या नजरेतून हे सर्व कसे सुटले? आणि अद्वैत तुला तर लग्न न करण्याचं हे कारण तर मिळाले होते, मग तू मांडपातून का निघून गेला नाहीस? का तू सर्व विधी पूर्ण केलेत? मग का तू कलाशी लग्न केले? तू हे लग्न केलं फक्त फॅमिलीची आबरू वाचवण्यासाठी, मग तिने काय केले? निदान तू तुझ्या घरातले माणसासमोर उभा आहे आणि त्या मुलीला तर तिचं सर्व काही सोडून यावे लागले, मागे वळून बघण्याचा सुद्धा चान्स तिला मिळाला नाही आणि तुम्ही लोक तिच्याशी कसे वागता रे? निदान तिच्या डोळ्यातील अश्रूचा तरी विचार कर. तर अद्वैत रागाने म्हणतो की आत्या ती आणि तिची फॅमिली पूर्णपणे खोटारडी आहे, प्लीज त्यांच्यावर तू विश्वास ठेवू नको, सिंपती मिळवण्यासाठी ते लोक काही करायला तयार असतात. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी तू यामध्ये पडू नको, स्वतःच्या मुलाच्या बाबतीत जेव्हा हे सर्व घडते तेव्हा आतमध्ये काय आग निर्माण होत असते हे तुला काय समजणार. आज जर अद्वैतच्या जागी राहुल असता तुझे हे जे काही उद्दांत विचार आहे ते तसेच राहिले असते का याचा विचार कर. तेव्हा रोहिणी ही सरोजवर चिडते आणि राहुलबद्दल एक शब्दही बोलू नकोस. तेव्हा आबा चिडतात आणि सर्वांना शांत राहण्यासाठी ओरडतात. तेव्हा आबा सरोजला म्हणतात की एक गोष्ट लक्षात ठेव, जे झाले ते सोडून दे आणि जशा रजनी आणि तू या घरच्या सून आहात तशीच ही मुलगी कलासुद्धा या घरची सून आहे.
देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न करून सन्मानाने ती या घरात आली तेव्हा तिला तिचा हा मान मिळायलाच हवा आणि सर्वांनी लक्षात ठेवा की ती या घरची लक्ष्मी आहेस आणि उंबरठ्यावर उभ्या राहिलेल्या घरच्या लक्ष्मीचा अपमान मी सहन करणार नाही. तेव्हा कलाला खूप आधार वाटतो, कारण आबांचा आधार तिला मिळालेला असतो आणि हा भाग येथे संपतो. तेव्हा पुढील भागामध्ये रजनी ही उजव्या पायाच्या अंगठ्याने कलाला माप ओलांडायला सांगते आणि कुंकुवाच्या पायामध्ये पाय बुडून कला ही आतमध्ये येते आणि गृहप्रवेश करते. त्यानंतर इकडे दिनकर हा संगीतावर भयंकर चिडलेला असतो आणि माझ्या नैनी म्हणजे नैनीच्या पापाची शिक्षा तू कलाला भोगायला लावली, या सर्वाला तू जबाबदार आहेस. संगीताला तर खूप धक्का बसतो. त्यानंतर इकडे सरोज ही सर्वांसमोर म्हणत असते की ही मुलगी माझ्या घरात तर आली, परंतु त्या अगोदर माझी एक अट आहे, या मुलीने तिच्या घरच्या बरोबरचे सर्व संबंध तोडून टाकावेत. तेव्हा कलाला तर धक्काच बसतो आणि कला लगेच परत कशी माघारी फिरते आणि आबा कलाला परत कसे अडवतात ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.